भारत सरकारद्वारा संपूर्ण भारतातील गावठाण, सरकारी भूखंड आणि खाजगी मत्याचे सर्वेक्षण चालू असून भारतभर या कामी भारतातील सर्वेक्षण विभाग आणि भूमी अभिलेख कार्यालय युद्धस्तरावर लागले आहे. अमरावती जिल्ह्यात यास्तव 2 टीम कार्यरत असून जिल्ह्यातील 12 तालुक्यातील सर्व गाव शहरांचे सर्वेक्षण आटोपले आहे. यामध्ये वरुड, मोर्शी, तिवसा, धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, अमरावती, भातकुली, दर्यापूर, अंजनगाव, अचलपूर व चांदूर बाजार तालुक्याचा समावेश आहे. तर धारणी व चिखलदरा तालुक्यात आगामी दिवसात सर्वे प्रारंभ होत आहे. ड्रोनद्वारे होत असलेल्या प्रस्तुत सर्वेक्षणामुळे लोकांना आश्चर्य वाटत असून गावातील नजरा ड्रोनकडे प्रश्नार्थक बघत आहेत. हा संभ्रम दूर करण्यासाठी संबंधित टीमसोबत चर्चेदरम्यान प्रस्तुत माहिती समोर आली. गावाच्या सीमा आणि आज अस्तित्वात असलेले सरकारी, निमसरकारी तथा खाजगी मत्ता आणि भूमी अभिलेख कार्यालयात असलेले लेखे यामध्ये बहुधा सामर्थ्य आढळत नाही. त्यामुळे सध्या असलेल्या मत्त्याच्या सीमा सर्वेक्षणाद्वारे निश्चित करण्यात येणार आहे. त्यासाठी अभिलेख, स्थानिक स्वराज्य संस्थांचे नमुना 8 यांचे प्रमाण गृहीत धरून तथा सध्या अस्तित्वात असलेल्या ताब्यातील भूखंड याबाबतचे सर्वेक्षण असून ड्रोन कॅमेऱ्याने दिलेल्या इमेजवरून भूखंड सीमा व क्षेत्रफळ सुनिश्चित होणार आहे. भारतीय सर्वेक्षण विभागाचे भारतभर पुणे, हैदराबाद आणि देहरादून असे 3 प्रमुख कार्यालय असून त्याद्वारे प्रस्तुत सर्वेक्षण भूमी अभिलेख कार्यालयाच्या मदतीने प्रस्तुत प्रपंच सुरू आहे. Ridhhapur येथील सर्वेक्षण नुकतेच पार पडले असून ड्रोन झेपावरून सदरील सर्वेक्षण सर्वेयर भगवान प्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली pilot Piyush Kumar Roy, field assist Sanket Mule यांनी प्रत्यक्ष ड्रोन उडून गाव व भूखंडाच्या इमेज व्हिडिओ घेऊन प्रस्तुत सर्वेक्षण केले. या प्रायोगिक सर्वेक्षणावेळी जिल्हा परिषदचे माजी सभापती तात्यासाहेब मेश्राम तथा पत्रकार एजाज खान उपस्थित होते. Ejaz Khan, Vidarbha news, Ridhhapur.
Drone pilot survey of India की तरफ से हम सर्वे कर रहे हैं, गौठान सर्वे। इसमें सबसे बड़ी चीज़ ये है कि गांव का हम PR card तैयार करवा रहे हैं, जिससे गांव के लोगों को उनके ज़मीन का जो कागज़ होता है, जैसे हम खेत का एक कागज़ पहले था उसको खतौनी कहते थे सर, तो उसी तरह ये घर का एक कागज़ तैयार हो रहा है, जिससे वो घर उस व्यक्ति के नाम पे है, ये पूरा कंप्लीट हो सकता है। सर्वे जो है सर्वे ऑफ इंडिया की तरफ से चल रहा है। जो पूरे इंडिया का सर्वे विभाग है वो सर्वे ऑफ इंडिया है, जिसको बहुत लोग अभी कम जानते हैं। स्टार्टिंग है। रेलवे का डिपार्टमेंट जब शुरू हुआ था, रेलवे का जब पूरा मतलब उसका स्ट्रक्चर तैयार किया जा रहा था, तब से ये डिपार्टमेंट है, लेकिन बहुत कम लोग इसके बारे में थोड़ा जानते हैं।